केंद्र अगरदांडा चित्रकला स्पर्धा प्रथम क्रमांक अर्णव अशोक पाटील, रायगड जिल्हा परिषद शाळा नांदले. त्याच्या स्पर्धा स्वरा जगदीश आगरकर, रायगड जिल्हा परिषद शाळा राजपुरी मराठी, वक्तृत्व स्पर्धा प्रथम. त्याच्या पुढे प्रज्ञा हरिश्चंद्र पाटील, रायगड जिल्हा परिषद शाळा टोकेखार, निबंध स्पर्धा प्रथम.
किती लांब आहे.
याचं पुढचं मी आपल्या पोलीस ठाणेचे पी एस I Kamble साहेब यांना विनंती करतोय, याच्या पुढचं प्रशस्तीपत्रक आपण वाटप करायचं आहे. केंद्र मजगाव उर्दू, उमेरा हिफजान उल्डे, रायगड जिल्हा परिषद शाळा नांदगाव उर्दू, चित्रकला स्पर्धा प्रथम. पुढचं अफान मुस्तकीम सय्यद, रायगड जिल्हा परिषद शाळा शिगरे उर्दू, वक्तृत्व स्पर्धा प्रथम. पुढचं नाव अलिजा अझहर दळवी, रायगड जिल्हा परिषद शाळा शिगरे उर्दू, निबंध स्पर्धा प्रथम. पुढे केंद्र मांडला अनुष्का विजय महाडिक, रायगड जिल्हा परिषद शाळा महाळुंगे बुद्रुक, चित्रकला स्पर्धा प्रथम. त्याच्या पुढे कार्तिक मंगेश थळे, रायगड जिल्हा परिषद शाळा महाळुंगे बुद्रुक, वक्तृत्व स्पर्धा प्रथम. प्रीती विकास मुंडा, रायगड जिल्हा परिषद शाळा मांडला मराठी, निबंध स्पर्धा प्रथम, प्रथम क्रमांक. पूर्णा पुष्कर भोईर, नगर परिषद शाळा क्रमांक चार, चित्रकला स्पर्धा प्रथम.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा हो, जोरात वाजवा, वाजवा टाळ्या सगळ्यांनी,
मयुरा रुपेश केंडू, सरस highschool मुरुड, चित्रकला स्पर्धा प्रथम क्रमांक.
वाजवा टाळ्या, वाजवा लवकर, जोरात जोरात. हा.
कोण आहे? कार्तिकी मंगेश थळे, रायगड जिल्हा परिषद महाळुंगे बुद्रुक, वक्तृत्व स्पर्धा प्रथम.
काय हा याच्या पुढचं जे पारितोषिक वितरण आहे ते आपल्या दीपाली रोडकर मॅडम करतील. वेदिका संदेश भोसले, नगर परिषद शाळा क्रमांक तीन, वक्तृत्व स्पर्धा प्रथम. ज्ञानदा गौरव हनुमंते, ओंकार विद्या मंदिर, निबंध स्पर्धा प्रथम, केंद्र बोरली. याच्या पुढचं पारितोषिक वितरण आपल्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय राणे सर करतील. अद्या धीरज भोईर, सेंट्रल स्कूल बोरली, चित्रकला स्पर्धा प्रथम. शुभ्रा सुभाष पाटील, सेंट्रल स्कूल बोरली, वक्तृत्व स्पर्धा प्रथम. सारा शैलेश महालकर, रायगड जिल्हा परिषद शाळा कोरलई, मराठी निबंध स्पर्धा प्रथम. जाधव सर, याच्या पुढचे मी जाधव सरांना विनंती करतोय आपण पारितोषिक वितरण करावे. वळके केंद्र, रुद्र राजेश घाग, रायगड जिल्हा परिषद शाळा चोरडे, मराठी चित्रकला स्पर्धा प्रथम. याच्या पुढे मी प्रीतम वाळंज यांना विनंती करतोय आपण पारितोषिक वितरण करायचं आहे. Parth Jaywant Patil, O S highschool Walke, वक्तृत्व स्पर्धा प्रथम. माननीय मजगावाटिया प्राचार्य आदर उलटे यांना विनंती करतोय पारितोषिक वितरण करायला. परवी प्रवीण शेडगे, रायगड जिल्हा परिषद शाळा शिरगाव, प्रथम क्रमांक निबंध स्पर्धा. हमदुले आयेशा जैद, व्ही एन कॉलेज मुरुड, प्रथम क्रमांक निबंध स्पर्धा. ठाकूर ठाकूर याच्या पुढे मी ठाकूर साहेबांना विनंती करतोय, संजय ठाकूर पारितोषिक वितरण करायचंय. घरे अल्मिश अतिक, चित्रकला स्पर्धा प्रथम, व्ही एन कॉलेज.
माननीय आशिल ठाकूर यांना विनंती करतोय, पारितोषिक वितरण करायचंय. श्रेया महेश फुलारे, सरस highschool, निबंध स्पर्धा प्रथम. आणि शेवटचं आपण पारितोषिक देतोय सार्थक मंगेश कौलकर, सरस highschool, वक्तृत्व स्पर्धा प्रथम. माननीय देशमुख सरांना विनंती करतोय, आपण पारितोषिक वितरण करायचंय. सर्व पारितोषिक वितरण करून झालेले आहेत. मी स्वर्गीय सरांना विनंती करतोय, आपण पुढील.
धन्यवाद सर. या पारितोषिक वितरणानंतर आपण कार्यक्रमाच्या शेवटाकडे येतोय. आजच्या आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय तहसीलदार साहेब श्री आदेशजी डफळ साहेब यांना मी विनंती करतो की आपल्या सर्व विद्यार्थ्यांना आपण थोडक्यात मार्गदर्शन करावे. अगदी शेवटची पाच मिनिटं राहिली आहेत. सर्व सर्व विद्यार्थ्यांनी शांत बसायचं आहे.
दोन मिनिटात संपवतो. तुमची चकमक दिसते मला, सगळे लोक ते हे करतायत. आज वंदे मातरम या राष्ट्रीय गीताच्या शताब्दीनिमित्त सर एस ए highschool च्या प्रांगणात इतर सर्व शाळांतील उपस्थित विद्यार्थी मित्र मैत्रिणी, सर्व शिक्षकवृंद आणि व्यासपीठावरील माझे सर्व सहकारी, स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपण जो संघर्ष केला त्या संघर्षामध्ये आपल्याला काही प्रतिमात्मक गीतांची किंवा काही वेळोवेळी आपल्याला मोटिवेट करत राहतील अशा चिन्हांची, प्रतिकांची, गीतांची आपल्याला आवश्यकता होती. त्या अनुषंगाने आपले जे स सर्व स्वातंत्र्य सैनिक असतील यांनी वेळोवेळी त्या अनुषंगाने त्यांना प्रेरित करणाऱ्या प्रतिकांना आपलंसं केलं. त्यातलंच हे वंदे मातरम हे गीत आनंदमठ कादंबरीमध्ये बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी लिहिलेलं.
आणि क्रांतिकारकांची प्रेरणा ठरलेलं दोनच शब्दातलं वंदे मातरम हा स्वातंत्र्याचा मंत्र उद्घोष करून आपल्या भारत मातेला स्वातंत्र्य देण्यासाठी त्यांनी अविरत अहोरात्र संघर्ष केला आणि आज आपल्याला स्वतंत्र भारताची निर्मिती झालेली पाहायला दिसते आहे. यामागे आपले जे.